काँग्रेस जेव्हा जेव्हा एकसंधपणे लढते, म्हणजे जेव्हा सगळे मतभेद विसरून त्या पक्षाचे लोक एकत्रित येतात, लहान लहान पक्षांची मोठ बांधतात, तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळते. हा आजवरचा इतिहास आहे. भाजपमध्ये <clears throat> आधीपासूनच भांडणं होती, म्हणजे मुनगंटीवारांच्या प्रतिक्रिया आता राज्यभर पोचल्या, पण तिथे बाहेरच्या लोकांना जो प्रवेश दिला तर बाहेरचे विरुद्ध आतले असा एक संघर्ष तिथे सुरू होता. सत्तारूढ पक्षाचं जे काही हिंदुत्ववादी राजकारण आहे त्याला फार बळी पडत नाही तो जिल्हा. याचं कारण असं की त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी, दलित आणि इतर परप्रांतीय लोकांची संख्या जरा बरी आहे आणि तिथलं राजकारण हे कुणबी वादाभोवती फिरतं, म्हणजे कुणबी बहुल असं राजकारण आहे ते. पक्ष जिवंत राहिला तर आपण जिवंत राहू ही जी एक भावना असते प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, ती काँग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसतच नाही, कारण त्यांची पोटं भरलेली आहे. आपण उभं राहायचं, पडायचं, बस एवढंच त्यांना ठाऊक आहे. Chandrapur जिल्हा हा तसाही वेगळ्या निकालासाठी ओळखला जाणारा जिल्हा आहे. तर 19च्या लोकसभेमध्ये ती जागा निवडून आली होती आणि असा वेगळा निकाल देणारा जिल्हा म्हणून तेव्हाच या जिल्ह्याची ओळख झाली होती.
हो. हं. हो. हो.
त्याच्यानंतर नंतरच्या लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने ती जागा राखली, पण तेव्हा काँग्रेसला बऱ्याच जागा राज्यात मिळाल्या, पण ती जागा राखली. मुळात चंद्रपूर हा जिल्हा जे काही सत्तारूढ पक्षाचं जे काही हिंदुत्ववादी राजकारण आहे त्याला फार बळी पडत नाही तो जिल्हा. याचं कारण असं की त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी, दलित आणि इतर परप्रांतीय लोकांची संख्या जरा बरी आहे आणि तिथलं राजकारण हे कुणबी वादाभोवती फिरतं, म्हणजे कुणबी बहुल असं राजकारण आहे ते. आणि त्याच्यामुळे तिथे फारसा धर्माचा प्रसार, धर्माचा वापर राजकारणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात प्रभावी ठरत नाही. त्याच्यामुळे तो जिल्हा आपलं वेगळं अस्तित्व दाखवून देतो. पण नंतर विधानसभेच्या वेळेस मात्र भाजपला 5 जागा मिळाल्या आणि काँग्रेसला फक्त एकच जागा मिळाली. विजय वडेट्टीवारांनी ती राखली. अर्थात त्या निकालावर अनेकांचे आक्षेप आहेत, तो निकाल कसा लागला, काय लागला, अनेकांनी आरोप केले की बोगस मतदान झालं, असं झालं, तसं झालं, त्याच्यात आपण पडू नाही. पण नंतर मात्र पुन्हा चक्र फिरली आणि आता स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेसला बऱ्यापैकी यश मिळालं. याचं एकमेव कारण असं आहे की काँग्रेस जेव्हा जेव्हा एकसंधपणे लढते, म्हणजे जेव्हा सगळे मतभेद विसरून त्या पक्षाचे लोक एकत्रित येतात, लहान लहान पक्षांची मोठ बांधतात, तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळते. हा आजवरचा इतिहास आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झाली. जे विजय वडेट्टीवार आणि आता ज्या खासदार आहेत प्रतिभा धानोरकर यांच्यात अजिबात पटत नाही, पण यावेळेस त्यांनी दोघांनी एकमेकांशी जुळवून घेतलं. शेतकरी संघटना हा त्या जिल्ह्यामधल्या एका भागामध्ये प्रभाव असलेला घटक आहे, त्यांच्याशी जुळवून घेतलं, त्यांच्याशी युती केली. त्याच्यानंतर आदिवासींचे वेगवेगळे गोंडवाना गणतंत्र पार्टी किंवा असे अनेक पक्ष आहेत, त्या पक्षांशी युती करून घेतली आणि त्याच्यामुळे हे सगळे भाजपच्या विरोधातले लोक एकत्र आल्यामुळे आणि उमेदवार चांगले दिल्यामुळे काँग्रेसला तिथे यश मिळालं. त्या तुलनेमध्ये भाजपमध्ये <clears throat> आधीपासूनच भांडणं होती, म्हणजे मुनगंटीवारांच्या प्रतिक्रिया आता राज्यभर पोचल्या, पण तिथे बाहेरच्या लोकांना जो प्रवेश दिला तर बाहेरचे विरुद्ध आतले असा एक संघर्ष तिथे सुरू होता. आणि त्या जिल्ह्याचं नेतृत्व पालकमंत्री म्हणून अशोक उईकेंकडे होतं, पण अशोक उईके हे त्या निवडणुकीमध्ये म्हणजे पूर्ण निवडणुकीच्या काळात फारसे फिरकलेच नाही, कारण त्यांची मुलगी यवतमाळमधून नगराध्यक्ष पदाची उमेदवार होती आणि ते तिकडे बिझी होते. तर हा जो काही एकीकडे जो वाद नेहमी काँग्रेसमध्ये पाहायला मिळतो, गटबाजी किंवा अंतर्गत वाद, तो भाजपमध्ये दिसत होता आणि काँग्रेसमध्ये एकी दिसत होती. तर हे विरुद्ध चित्र होतं, त्याचं प्रतिबिंब निकालात उमटलं असं त्या जिल्ह्यात. आणि त्याच्यामुळे आता चंद्रपूर पॅटर्न असं एक मतप्रवाह किंवा अशी एक चर्चा काँग्रेसच्या वर्तुळात सुरू झाली आहे. जे वडेट्टीवार हे काँग्रेसचे आक्रमक नेते आहे आणि म्हणजे निश्चित आहेत. निवडणुका भाजपचं निवडणूक लढण्याचं जे तंत्र आहे ते फार आक्रमक आहे. त्यांचं एकूणच प्रचार तंत्र, त्याच्यानंतर साम दाम दंडभेद ही नीती, तर या सगळ्या गोष्टींचा वापर भाजप खूप प्रभावीपणे करते. तर त्याला प्रत्युत्तर किंवा त्याला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम करणारे नेते काँग्रेसमध्ये फार कमी आहेत आणि जे आहेत त्याच्यापैकी विजय वडेट्टीवार एक आहेत. म्हणजे ते पण त्याच पातळीवर उतरून सगळ्या पद्धतीने लढाई लढू शकतात आणि त्याचा फायदा चंद्रपूरमध्ये त्यांना झाला. तर मुळात काँग्रेस या पक्षाला जो काही बेस आहे तो बेसच विदर्भ आहे काँग्रेसचा. आणि आता म्हणजे ह्या 2014 पासून जेवढ्या निवडणुका झाल्या तर काँग्रेसला जो काही म्हणजे काँग्रेसचे समजा 16 आमदार निवडून आले असतील किंवा 17 असतील तर त्यातले 10-11 विदर्भातले आहे. मागे 35 आले होते, त्यातले 17-18 विदर्भातले होते. विदर्भ हा काँग्रेसचा बेसच आहे. म्हणजे विदर्भामध्ये जी काही गणित आहे, जातींची गणित म्हणा किंवा एकूण जी काही म्हणजे जी काही राजकीय प्रकृती आहे विदर्भाची, त्यात काँग्रेसला आधार आहेच. त्या आधाराला फक्त वाढवत कसं न्यायचं, बेरजेचं राजकारण कसं करायचं, हा मुद्दा इतर ठिकाणी वापरला जात नाही. असाच एक बेरजेच्या राजकारणाचा प्रयोग लोकसभेमध्ये नागपूर ग्रामीणमध्ये झाला आणि रामटेकमध्ये काँग्रेसला यश मिळालं. पण ते बेरजेचं राजकारण नंतर आत्ताच्या स्थानिक निवडणुकांमध्ये विस्कटलं आणि आता पुन्हा नागपूर ग्रामीणमध्ये भाजपला यश मिळालं. तर जेव्हा जेव्हा काँग्रेसचे नेते आपला इगो सोडून, आपला गर्व सोडून, आपली प्रतिष्ठा सोडून समन्वयवादी भूमिका घेतात तेव्हा तेव्हा काँग्रेसला यश मिळत आलं आहे. आणि हेच सूत्र आहे भाजपशी लढण्याचं. तुम्ही EVM वर तक्रारी कराल, तुम्ही बोगस मतदानावर तक्रारी कराल, हा एक पार्ट आहे म्हणजे, पण याच्यामुळे निवडणुका नाही जिंकू शकत या तक्रारीच्या आधारावर, कारण हे मुद्दे लोकांना अपील होणारे नाही. आणि जो काही <clears throat> विकासाचा दावा सत्तारूढ पक्षाकडून केला जातो, कोणताही पक्ष म्हणजे कोणताही पक्ष सत्तेत असो, तो काही सर्वंकष विकास करू शकत नाही. काही ना काही लूपहोल असतातच, काही ना काही त्रुटी राहून जातात. अनेक लोक कारण लोकांच्या अपेक्षा भरपूर असतात सरकारकडून, आणि त्या अपेक्षांची पूर्ती झालेली नसताना जेव्हा आपल्याला दिसते तर ते मुद्दे लोकांसमोर नेले पाहिजे. म्हणजे जनतेच्या प्रश्नाला हात घालणे, समन्वयवादी राजकारण करणे हेच काँग्रेसला यश मिळवून देणारं ठरू शकते. पण हे असं होत नाही इतर जिल्ह्यांमध्ये. दुर्दैव असं आहे की काँग्रेसचे नेते श्रीमंत आहे आणि हा पक्ष गरीब आहे, आणि त्याच्यामुळे कुणालाच काही पक्षाविषयी पडली नाही, म्हणजे काही चिंता नाही. पक्ष जिवंत राहिला तर आपण जिवंत राहू ही जी एक भावना असते प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, ती काँग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसतच नाही, कारण त्यांची पोटं भरलेली आहे. आपण उभं राहायचं, पडायचं, बस एवढंच त्यांना ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे त्या पक्षाला अनेक ठिकाणी यश मिळत नाही. वर्धेमध्येही काँग्रेसला यावेळेस चांगलं यश मिळालं.
कारण तिथे सगळे जे 2-3 गटाचे लोक आहेत ते सगळे एकत्र आले होते. आणि पंकज भोयर जे तिथले पालकमंत्री आहेत, वर्धेची सीट त्यांना राखता आली नाही, रामदास तडसांना देवळीची सीट राखता आली नाही. तर जिथे जिथे काँग्रेस एकत्र आली तिथे तिथे भाजपला पराभव पत्करावा लागला. हेच सूत्र आहे. भाजपनी पैसे वाटले, भाजपनी खूप हे केलं ते केलं असे आरोप करता येणार नाही काँग्रेसला तरी. कारण जेव्हा काँग्रेस सत्तेत होती तेव्हा काँग्रेसने दुसरं काय केलं, हेच केलं. शेवटी हे राजकारण आहे आणि ही लढाई एकदा तुम्ही लढाईला उतरले की प्रत्येक पातळीवर तुम्हाला लढावंच लागतं.